कसे आहात सगळे? मस्त मजेत आहात ना? मी पूनम स्वागत करते तुमचं माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. फ्रेंड्स, आयुष्य जर आनंदाने जगायचं असेल तर ही काही वाक्य लक्षात ठेवा. आयुष्य जगायचं एक सोपं गणित आहे, ते म्हणजे जिथे आपली कदर नाही तिथे कधी जायचे नाही, जे आपल्याला पचत नाही ते कधी खायचे नाही, जे एकदा नजरेतून उतरले त्यांचा त्रास करून घ्यायचा नाही, वेळ पाहून बदलतो त्याला मित्र बनवायचं नाही आणि कितीही संकटे आले तरी कोणालाही घाबरायचे नाही. हे कायम आयुष्यात लक्षात ठेवा. तर आजच्या दिवसाची सुरुवात झालेली. आज आमचा स्टडी करण्याचा मूड होता, परंतु तो नोटबुकवर नाही तर तो हातावरती, पायावरती, तिच्या हातावरती, माझ्या हातावरती. तिनं सगळं पेनानं रेखाटून ठेवलेलं. पेन हातातून काढून घेतला की खूप राग येत होता, रडायला येत होतं. मध्येच व्हिडिओमध्ये डोळ्यात पाणीसुद्धा दिसेल. पेन हातात काढून घेतला की बघा डोळ्यात पाणी कसं आले. कारण आम्ही जाणार होतो स्पेशल डेच्या स्पेशल खरेदीसाठी. इवल्याशा पावलांनी जी घरदार सजवी, लक्ष्मीच्या पावलांनी घरात समृद्धी रुजवी, अशा परीचं येणं प्रत्येक घरात व्हावं. परीच्या बड्डेच्या खरेदीसाठी आम्हाला जायचं होतं, त्यासाठी कामाला सुरुवात केली. काम पटपट आवरत होतो. त्या मॅडम बघा किचन कट्ट्यावरती कशा बसलेल्या आहेत. बड्डेच्या खरेदीला वेळच भेटत नव्हता. शेतीतील कामे चालू होती, प्लस ड्युटी होती. बड्डे पण जवळ येत होता, पण खरेदी करायची कधी हेच कळत नव्हतं. एक दोन दिवस राहिलेले, वेळ भेटेल तसा खरेदी करत होतो. अजून बाळाचा ड्रेस, बाजार, डेकोरेशनचं साहित्य सगळंच दुकानात आणायचं बाकी होतं. बाळांच्या बाबाचं शेतात काम चालू होतं, तोपर्यंत आम्ही दोघी आवरून घेत होतो. नंतर हे झाल्यानंतर बाळाच्या बड्डेच्या खरेदीसाठी जायचं होतं. तिला वरती बसवल्यानंतर ती जास्तीत जास्त 5 ते 10 मिनटं स्टेबल बसते. त्यानंतर तिच्या काही ना काही करामती सुरू होतात. हे ओढ ते ओढ असं करत बसते ती. तिला घेत घेत आवरून घेतलं. अशा प्रकारे दोघींनी मिळून आवरलं. त्यांनी मला खूप मदत केली. म्हणजे ती गप्प बसली म्हणून तर झालं. एवढं काम करून झाल्यानंतर आम्हाला झोप खूप आलेली म्हणून आम्ही झोपी गेलो. त्यानंतर निघालो बाळाच्या बड्डेच्या खरेदीसाठी. तर चला, बाळाचा ड्रेस घ्यायचा होता. तर पहा कोणकोणते ड्रेस पाहिले. कसा वाटतोय हा ड्रेस? हे असे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस बघितले. मला तर सगळेच आवडत होते, पण ड्रेस असा पाहायचा होता की ती त्या ड्रेसमध्ये कम्फर्टेबल असावी. तो टोचत असेल किंवा ती त्या ड्रेसमध्ये अनकम्फर्टेबल असेल तर बड्डेची तयारी करूनही काही फायदा नाही, ती त्यामध्ये रडतच बसणार आणि बड्डेही चांगल्या प्रकारे सेलिब्रेट करता येणार नाही. तर असे वेगवेगळ्या प्रकारचे ड्रेस पाहिले. तुम्हाला कोणता आवडला ते कमेंटमध्ये नक्की सांगा. मग त्यामधलाच एक ड्रेस आम्ही घेतला आणि नंतर घरी आलो.
बाळाच्या बड्डेच्या खरेदीमध्ये खूप मोठे मोठे ट्विस्ट आलेले आहेत. सगळेच धडे पुस्तकात मिळत नाहीत, असंख्य धडे तर आयुष्यच शिकवत असतं. सगळं काही संपले असं वाटतं तेव्हा एकच लक्षात ठेवायचं, आपण शिल्लक आहोत, याचा अर्थ अजून बरंच काही बाकी आहे. बाळाच्या बड्डेच्या दिवशीपर्यंत आमची खरेदी सुरू होती, कारण आदल्या दिवशी आम्ही खरेदीला गेलेलो, परंतु एक खूप मोठा प्रॉब्लेम झाला, त्यामुळं आम्हाला अचानक घरी यावं लागलं. आम्ही थोडीफारच खरेदी करू शकलो, त्यामुळं दुसऱ्या दिवशी कसं करायचं, बड्डे कसा सेलिब्रेट करायचा हेच कळत नव्हतं. पण सगळे होतो त्यामुळं एवढं तर माहीत होतं, केल्यानं होत आहे रे, आधी केलेची पाहिजे. आणि सगळ्यांनी प्रयत्न केले, सगळ्यांनी कष्ट केले, सगळ्यांनी खूप मदत केली आणि खूप कामही केलं. बड्डे तर खूप मस्त सेलिब्रेट झाला आणि बाळानेही बड्डे खूप मस्त सेलिब्रेट करू दिला. तिचा मूडही खूप छान होता. बड्डेचा व्हिडिओ हा पोस्ट करायला किंवा त्याच्या आधीची जी आम्ही तयारी केली तो पोस्ट करायला खूप लेट झाला आहे, कारण माझीही तब्येत ठीक नव्हती आणि बाळाचीही तब्येत ठीक नव्हती, त्यामुळं खूप लेट झाला हा व्हिडिओ अपलोड करण्यासाठी. यापुढे बड्डेची तयारी कशी केली किंवा बड्डेच्या आदल्या दिवशी नक्की प्रॉब्लेम काय झालेला हे पुढच्या व्हिडिओमध्ये मी नक्की दाखवेन. स्टे ट्यून. व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा आणि पुढचा व्हिडिओ पाहायचा असेल तर प्लीज कमेंट करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल thanks.